हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे आणि आपले दिवसभराचे व्हिडिओ राहतात. दिवस सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केली ना का संध्याकाळपर्यंत एक व्हिडिओ चालू असतो. तर इथे ना मस्त असे फुलं होते, काल घटस्थापनेसाठी आणले होते पूजेला, तर तेच फुलं फ्रीजमध्ये ठेवलेले होते. काचेचा माझ्याकडे बाऊल आहे, उरली म्हणूनच मी तो सजवते, म्हणजे फक्त असे फुलं वगैरे सजवायलाच तो वापरते, बाकी किचनमध्ये तर वापरत नाही. तर छान असं आहे ना मस्त तो बाऊल सजवला आहे टीपॉयवर. आणि इथे ना शेंगदाणे भाजलेत. आता ना दुपारचे बारा साडेबारा वाजले. दीदीला आणि आदीला रवा आप्पे बनवून देते. तर रवा भिजत घातला होता दह्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलं होतं. छान असा अर्धा पाऊण तास रवा भिजला आहे. आणि इथं भगर बनवायची आहे. तर भगर आहे ना मी भाजून ठेवली होती, तशीच भगर ठेवली ना का काय होतं तिला अळई वगैरे लागते. तर इथे पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं आहे, चवीनुसार मीठ टाकले, पाण्याला उकळी येऊन दिली. भगर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि आता इथं भगर बनवून घेते, म्हणजे भगर ओतून घेते. तर आत्ता झाकण ठेवून आणि एक उकळी येऊन द्यायची आणि मग त्याच्यातलं पाणी आहे ना ते सगळं काही ओतून घ्यायचं आहे भगरीमधलं. तर बघा उकळी आली आहे, हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर सकाळी यांना आहे ना साहेबांना मस्त अशी नागलीची भाकरी आणि तव्यावरचं पिठलं बनवून दिलं होतं. तर त्यांनी नागलीची भाकरी तव्यावरचं पिठलं खाल्लं आणि ते त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. तर आत्ता दुपारी त्यांना भूक पण नव्हती, तर ते म्हणे मी पण झिरकं आणि भगरच खाणार आहे. आणि दी दिदी आधीला रवा आप्पे बनवून देते. मुलांचं कसं चालतंय काही नाही, त्यांना काही असंच असं तर उलट मुलांना जास्त आवडतं भाजी पोळीपेक्षा असं काहीतरी वरचं खायला म्हणतात ना तसं. तर मग त्यांना ते बनवून देते आणि इथे आत्ता झिरकं बनवायला ठेवते. तर तीच चटणी मला भगरीसोबत पण होईल आणि मुलांना आप्प्यांसोबत पण होईल. तर शेंगदाणा तेल वापरले, बाकी दुसरं काही टाकलं नाही, पाणी टाकलं आहे आणि शेंगदाण्याचा बारीक मिक्सरमधून कूट करून घेतला, म्हणजे डायरेक्ट पेस्ट बनवून घेतली आहे पाणी टाकून. तर चवीनुसार मीठ टाकून देते आणि झिरक्याला एक उकळी येऊन देते. शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटली होती, बाकी कढीपत्ता वगैरे कोथिंबीर वगैरे काही नाही. उपवासाला आहे ना आमच्या इकडे कोथिंबीर नाही चालत, त्याच्यामुळे मी पण नाही वापरत. तर इथे मस्त अशी भगर पण गरमागरम झाली आणि झिरकं भगर खूप छान लागते, मला तर जास्त आवडते झिरकं भगर. तर इथे ना आता मी आप्पे बनवायला घेते. तर अर्धा पाऊण तास आहे ना एकदम मस्त असा रवा भिजला आहे याच्यामध्ये दह्यामध्ये, तर खूप छान असे आप्पे झाले. मुलांना पण मस्त आप्पे आवडले. तर हे आप्पे पात्र आहे ना माझं कमीत कमी सात आठ वर्षाचं आहे, खूप मस्त असं आप्पे पात्र निघालं आहे.
आप्पे बनवताना त्याच्यामध्ये तुम्ही भाज्या वापरल्या ना तरी चालेल, गाजर, सिमला मिरची, ज्या कोणत्या तुमच्याकडे भाज्या असतील ना त्या जे मुलं खाती नाही ना अशा भाज्या वापरायच्या. पण माझ्याकडे ना कोणतीच भाजी नव्हती, त्याच्यामुळं काही मी भाज्या वगैरे टाकल्या नाही. आणि आत्ता घराचं काम सुरू झालं आहे तर थोडंफार तुम्हाला आवाज पण येऊ शकेल व्हिडिओमध्ये, तर सर्व ताई दादा मैत्रिणींना सॉरी. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण आहे ना आपल्या चॅनलवर व्ह्यूज असतात, म्हणजे भ भरपूर व्हिडिओ बघितले जातात, पण लाईक म्हणा किंवा कमेंट म्हणा किंवा सबस्क्रायबर म्हणा खूप असे कमी आहेत. तर अशा मोजक्याच ताई आहेत त्याच फक्त कमेंट करतात. पण तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, कारण तुम्ही ज्यावेळेस कमेंट करतात ना त्यावेळेस किती पण कंटाळा आलेला असतो, थकवा आलेला असतो, पण तुमच्या कमेंट नंतर आहे ना व्हिडिओ बनवायची उत्सुकता मिळते. असं वाटतं का एवढे छान अशा मस्त सर्व ताई दादा कमेंट करतात तर आपण पण व्हिडिओ बनवले पाहिजे. तर तुम्हाला तर खोटं वाटेल पण मी ऑफिसमध्ये दिवसभर असते, सकाळी अकराला जाते तर कधी पाच, साडेपाच, सहा, सातपर्यंत ऑफिसमधून येते, तरी पण मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते. एखाद्या दिवशी असं होतं का व्हिडिओ येत नाही आणि व्हिडिओ दहा पंधरा मिनटंच आपला असतो, दहा पंधरा मिनटं बघायला व्हिडिओ काय वाटत नाही, पण त्याच्या मागची मेहनत खूप आहे, खूप वेळ द्यायला लागतो व्हिडिओ बनवायचा म्हटल्यानंतर. दिवस दिवसभर कॅमेरा हातामध्ये घ्यायला लागतो, दोन चार तास हातामध्ये घ्यायला लागतो आणि त्याच्यानंतर कुठे दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो. तर खरंच माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आहे ना एवढे व्हिडिओ टाकले पण सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर खूप कमी आहे. तर मला सपोर्ट करा जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर. तर इथे बघा मस्त असे रवा आप्पे आणि चटणी तयार झाली. आता दीदी आदीला खायला देते, गरमागरम बनवते आणि एकीकडे ना मुलांना खायला देते. झिरकं भगर पण तयार झाली आहे. घराचं काम सुरू झालं आहे. तर हे शेवग्याचं झाड आहे ना एकदम भिंतीला लागलं होतं आणि वरती टेरेसपर्यंत गेलं होतं. तर आता त्यांना कॉलम वगैरे तोडायचे आहेत, मग त्याच्यामुळे ना ते झाड इकडच्या बाजूचं आहे ना ते काढून टाकलं आहे आणि बाकीचं ठेवलं आहे. म्हणजे आता कसं तिथं कामं वगैरे करायला सावली पण राहील, तर ते ना असं बाहेरून टाकलं आहे. आणि गवत पण काढायचं काम चालू आहे. आता इथे रेतीच्या गाड्या वगैरे येतील आणि कपडे ना आता उन्हामध्येच वाळत घालते, कारण आहे ना मस्त असं बाहेर ऊन पडतं, सावली टाकले ना का लवकर वाळती नाही आणि उन्हात टाकले ना का छान असं वाळतंय. ते इथे ना स्टील कटिंगचं पण काम चालू आहे, त्याच्यात लाईट पण सतत ये जाय करते.
काचा कशात काचा कशात भरायची काचा?
काचा भरायला बादली, हां ह्या हा कचरा कशात टाकून द्यायचा?
हे नेऊ का? याच्यात याच्या अशी
आणि त्या काचा आहे ना ते बादलीतच ठेवा आणि मग घंटा गाडी आली ना का टाकून देऊ. हां
बादली.
नाही ते बादलीत भर सगळ्या काचा.
मग तो चप्पल घालतो ना.
तो डायनिंग त्यांना विचारा त्यांचा कुठं ठेवायचा आहे काय, त्यांना म्हणावं खाली आणून ठेवा तुमच्या एक रूममध्ये.
स्टील इथं सरळ करून ठेवलंय, स्टीलची कटिंग करायची आहे, पण सकाळपासून लाईट नाही आहे. मजूर कामावर आले आणि तेव्हापासून लाईट गेले, तर आत्ता लाईट आली. किती वाजले? अडीच अडीच वाजले. अडीच वाजता, दुपारचे अडीच वाजले आणि आत्ता लाईट आली. तर हे बघा आत्ता कटिंग सुरू झाली. बघा घरातले सगळे काही कामं आवरले आणि आत्ता आहे ना जारचं पाणी आणायला लागले, कारण माठातलं पाणी पण थंड राहत नाही, खूप गरम होतं. त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला थंड पाणी. हे भांडे घासलेले लावून द्यायचे. पिशवीमध्ये किराणा आहे तो पण भरून ठेवायचा आहे. हे भांडे लावायचे आहेत. आणि काकडी विकायला आली होती, तर बघा काकडी घेतली आहे, मस्त अशी गावठी काकडी आहे. इथे स्वयंपाक अजून हे जेवायचे बाकी, आधी क्लासला गेलाय, वाद चालू आहे. सगळे काही घरातले कामं आवरलेत. सव्वा दोन वाजले दुपारचे. कॉलम तयार करायचे आहे, तर त्याच्यात जाळ्या रिंगा वगैरे बनवायला घेतल्यात. आणि इथं झाडाची सावली आहे मस्त, एक बाजूला घराची सावली, एक बाजूला झाडाची सावली आहे. तर मस्त असं आहे ना मजुरांचं सावलीमध्ये छानपैकी काम चालू आहे. आणि ही बघा स्टीलची पूर्ण जिन्याला वरपर्यंत रेलिंग लावली, तर वरपर्यंत रेलिंग लावली आहे. तर फ्लॅट बनवायचे नाही हे नंतर आमचं ठरलं, त्याच्या आधीच आहे ना जिन्याला पूर्ण रेलिंग आणि काचा वगैरे लावून झाल्या होत्या. तर आता ही पूर्ण रेलिंग आहे ना प्लास्टिकने गुंडाळून म्हणजे बांधून ठेवायला लागेल, म्हणजे तिच्यावर ना डाग वगैरे पडणार नाही. आणि इथे हा दरवाजा पण बनवून घेतला आहे. जिन्याचा जो पोटमाळा होता ना मग तो उघडाच होता आणि त्याच्यात आहे ना खूप असं सामान बसू शकतो, त्याच्यामुळे ना त्याला दरवाजा बसवला. आणि ह्या काचा बघा किती मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि आरपार दिसणाऱ्या काचा टाकल्या. मला ना अशाच काचा आवडतात, त्याच्यामुळे.
हे काढले का?
हा एवढे
उद्या तारीच्या प्रश्नामध्ये काय गजामध्ये कसा फरक होऊन जातो ना, आपल्याला भरायचे आहे ना ते खाली जाऊ द्या.
मग हे बघ, इथलं राहिलं दोन तीन घास करून टाक.
काय
आमचं इथं लिक्विड जास्त आणतो, रविवार नाही सोमवार येणार आहे.
लिक्विड
लिक्विड लावले का त्यांना?
हे टाक तिकडं. होय, हे टाक तिकडं.
चार बंडल गेले बरं का पाटील साहेब, चार बंडल करा आपण क्वांटिटी करा.
हां कसले?
एकामध्ये तीन, एका बारामध्ये तीन केले
हां
बरोबर. ते स्टील आपण
हां ते ते पत्र राहू दे, पत्र लागेल.
एवढे जेवढे तुमचे खालचे बार आहे तेवढे आपण
पत्र इथं ठेवू. ते मग करवंड तिकडे
हा डायनिंग त्यांना म्हणा उचलून घ्या.
उद्या नेणार ते म्हणा, आम्ही तिकडं गोड गोडाऊनला
त्यांनी नाही नाही काही अडचण नाही.
नाही पण नाही पण तो कशाला इथं काच आहे,
नेणार आहे.
चला पटापट.
अपघात लागायची कोणाच्या.
तुम्हाला कुठं सोडायचं आहे नीलमाती?
नाही ते जातील ना इथून.
नाही, आता ऐकूनच जाऊ ना. आम्हाकडे तिकडे बाईक पण नाही.
जामदेवरून जामदापाडा आता पायी.
हम्म.
चाच तिथून.
साहेबांनी शनिवार आणि रविवार पूर्ण दोन दिवस कामाकडे वेळ दिला. म्हणजे ते म्हणतात आपण सोमवार ते शुक्रवार घरी नसतो ना, मग ज्या दिवशी घरी असलो, सुट्टी असली का आपल्या घराचं काम चालू आहे तर लक्ष द्यायचं, तर अजिबात घरामध्ये म्हणजे बिलकुल नाही किंवा आराम पण केला नाही, पूर्ण वेळ बाहेरच.
हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे सात वाजले, तर आज आहे घटस्थापनेची तिसरी माळ, म्हणजे तिसरा दिवस आहे नवरात्रीचा. तर इथं छानपैकी दिवा वगैरे चालू आहे तीन दिवसापासून एकदम व्यवस्थित. रात्रीचे मी उठून बघते दिवा चालू आहे का काय. खिडकी एक उघडी ठेवली आहे, म्हणजे जी काजळी वगैरे असते ना दिव्याची, तर ती काळी काजळी वगैरे धूर बाहेर निघून जातो. आणि खिडकी उघडी ठेवल्याने ना धन पण एकदम छान होतं. नाही तर काय होतं, दारं खिडक्या बंद असल्या ना तर धन पिवळं उतरतंय. तर माझं धन पण आहे ना एकदम मस्त असं एक पेर बोटाचं आहे ना एवढं उतरून आले, खूप छान असं धन उतरून आले. मी दाखवील तुम्हाला उद्या. तर आत्ता मी आरतीला चालले आणि आजचा ग्रे कलर आहे, तर मी ही ग्रे कलरची माझी साडी नेसले बघा, जागरण गोंधळाच्या वेळेस घेतली होती. योगिताने ही साडी मला घेतली आहे, तर ही साडी मी नेसली आहे. आणि आता मी मंदिरात जाते आरतीसाठी जगदंबा मातेचे. आल्यानंतर घरची आरती, अजून स्वयंपाक पण बाकी आहे बाय मंडळींना, तर त्यांना स्वयंपाक पण बनवणार आहे. आणि काल आहे ना जगदंबा मातेचा इतका सुंदर असं डेकोरेशन तिथं केलं होतं, कापसाचं केलं होतं, म्हणजे बर्फ बर्फाचं केलं होतं, पण मी काही फोन नेला नव्हता. आणि आरतीच्या वेळेस फोन नेलाय ना तर भरपूर अशी गर्दी असते आणि आपण कॅमेरा घेऊन फिरायचं किंवा आरती चालू राहते, त्याच्यामुळेच मी फोन काही नेत नाही. पण एखाद्या दिवशी ना मी दुपारच्या वेळेस जाऊन आणि मस्त असं आमच्या इथल्या जगदंबा मातेचा मंदिराचा व्हिडिओ, जगदंबा माता वगैरे तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहे. पण ते दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस, आरतीच्या वेळेस ते चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळं मी ते काही करणार नाही. तर चला आता आरतीला जाते. आरतीवरून आल्यानंतर घरची आरती घ्यायची, म्हणजे आधी देवीची आरती, त्याच्यानंतर घरची आरती. अजून सकाळचे घासलेले भांडे पण लावायचे. आणि मेन म्हणजे आज मी सलाईन लावून आले, हिमोग्लोबिन कमी झालंय, तर चार वाजता सलाईन लावायला गेले होते, इंजेक्शन घेतलं, सलाईन लावलं.
हो चला ते धर, लावते मी धर.
काय पडलं ते बाय काय म्हणतो? फोटो पडायला आला. जाऊ दे घरी.
तिकडनं येताना ना मग मामीला देते पिशवी. हा चला पिशवी.
मम्मी, मग आता मला सोडून द्या स्टँडवर.
ते आईला नेऊन देणार का रे बाळा एवढी माळ?
हो.
बरं मी दे.
आपण येताना देऊ ना.
जगदंबा मातेच्या मंदिरातली पण आरती झाली. आल्यानंतर घरातली आरती घेतली. आरतीनंतर आता इथे स्वयंपाकाला सुरुवात केली. तर बाजरीच्या भाकरी बनवते, दोन तीन बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत आणि भात बनवलाय. तर अजून मला पण फराळाचं बनवायचं आहे आणि किचनवरती ना थोडेफार भांडे पण ते लावून द्यायचे. तर भरपूर असे दिवसभर शनिवार रविवार होता तरी पूर्ण वेळ कामातच गेला. आणि बाहेर घराचं काम चालू आहे ना तर अजूनच एकदम भारी वाटतंय. तर चला आता ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन.